आज रविवारची मस्त सुट्टी होती, मग म्हटलं चला कुठेतरी फिरायला जाऊ. मग आयुष आणि आम्ही निघालो ट्रेकिंगला. निघालो तर खरी, पण मग लोकेशनच माहित नाही हो कुठं जायचं काय नाही. शेवटी असं करत करत ठरवलं, म्हटलं चला देहरगडला जाऊ. आज जायला निघालो, पण मग नेमका रस्ता चुकलो. पोरांचे तोंड पाण्यासारखे झाले होते बरं का. रस्ता तर चुकलो आम्ही, पण मग वातावरणाचा प्रॉपर आनंद घ्यायला भेटला. काय ते वातावरण, काय ते डोंगर, काय ते झाडी, एकदम ओके मध्ये होतं सगळं. मग कसे बसे वाट शोधत शोधत पोहोचलो आम्ही देहरगडच्या पायथ्याशी. मग केली आम्ही गड चढायला सुरुवात. त्यात हे असे मध्ये मध्ये असे नजारे दिसायचे का काय सांगू तुम्हाला, हे बघून एकदम छान वाटायचं. तसा हा गड दिसतो तेवढा सोपा नव्हता बरं का चढायला. तरी कसं बसं दगडातून वाट काढत काढत चढलो आम्ही हळूहळू. मग गड माथ्यावर येऊन पोहोचलो आणि वर जाऊन जो नजारा पाहिला, आई शपथ काय सांगू तुम्हाला काय. आणि पुढे आल्यावर हे शिवलिंग बघून तर एवढं भारी वाटलं मनाला की मन असं शांतच होऊन गेलं एकदम. वरून सगळं नजाऱ्याचा आनंद घेतला, मग उतरायला सुरुवात केली आम्ही. चढायला एवढं काही वाटलं नव्हतं, पण उतरताना हे दोरी वगैरे उतरायला वगैरे एकदम असा वेगळाच अनुभव येत होता नाही का. आणि पावसामुळे सगळं वल्ल झालेलं होतं, त्यामुळे पाय तर असे सरकत होते. मी तर डायरेक्ट शेवटी बसून बसूनच उतरायला लागलो. आणि पुढे हे एवढं खतरनाक वारं चालू झालं का भीतीच वाटायला लागली हो. आयुषने तर काठीच घेतली होती. पण मग हा ऊन सावल्यांचा खेळ बघून म्हटलं आजचा ट्रेक वरती आहे बाबा. मग घरी आलो आणि पाहत होतं काय, आईने तर मस्त मिसळ वगैरे बनवून ठेवली होती. हे असे आंबे, मिसळ, ताक वगैरे पाहून तर तेजसने जेवणाच्या आधीच ताक प्यायला घेतलं. मग मिसळ वगैरे खाल्ली, मिसळची टेस्ट एक नंबर होती. आणि त्यात हे असं आवडीचे पदार्थ पोटभर खाऊन मग अशी काही झोप लागली की काय सांगू तुम्हाला.